नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण आलु शिमला मिरची आणि कांद्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर अगदी झटपट कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते, खायला अगदी रेस्टॉरंटसारखी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी इथे मी दोन शिमला मिरची घेतलेल्या आहे, त्या अशा चौकोनी पीसेसमध्ये कट करून घ्यायच्या आहे. त्यासोबतच दोन कांदेसुद्धा अशाच पद्धतीने चौकोनी पीसेसमध्ये कट करून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहे. त्यासोबतच इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्याला मोठ्या पीसेसमध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. आता कुकरमध्ये एक ते दोन टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की हे सगळं आपल्याला एक ते दोन मिनिटं तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी शिमला मिरची, कांदे आणि बटाटे जे आहे ते सगळं टाकून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरतीच एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने थोडंसं तेलावरती परतून घेतलं की भाजीला टेस्ट खूप छान येते. आता अगदी थोडंसं यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मीठ टाकल्यामुळे शिमला मिरचीचा रंग जो आहे तो शेवटपर्यंत छान हिरवागार राहील. थोडेसे शिमला मिरचीला डागं पडायला लागले की हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपण भाजी करताना सुद्धा हे कुकरमध्ये शिजणार आहे, खूप जास्त वेळ याला परतवायची गरज नाही आहे. आता हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच भाजी करायला सुरुवात करूया. तर त्याच कुकरमध्ये इथे मी तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरं मोहरी छान फुटायला लागलं की इथे एक छोट्या आकाराचा कांदा मी मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे आणि ही कांद्याची पेस्ट आपल्याला तेलामध्ये टाकून छान परतून घ्यायची आहे. तर एक दोन मिनटं तरी लालसर याचा रंग येतपर्यंत कांद्याची पेस्ट परतून घ्यायची आहे. ही कांद्याची पेस्ट परतून झाली की यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं मी टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही आलं लसणाची पेस्ट एक मिनटं तरी छान परतून घ्यायची आहे, जोपर्यंत याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. तर इथे मी एक ते दीड चम्मच लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यासोबतच इथे एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे कुठलाही साठवणीचा जो मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे तेलावरती आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. तर एक छोट्याच आकाराचा टोमॅटो मी मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे. ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायची आहे. आता हे जे मसाले आहे हे जळू नये म्हणून अगदी थोडंसं यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक टेबलस्पून घरची दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. साय टाकल्यामुळे भाजीला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं आणि भाजीची टेस्ट अगदी रेस्टॉरंटसारखी लागते.
साय टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याला छान तेल सुटतपर्यंत हा मसाला एक दोन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. बघा, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. जी साय आपण यामध्ये टाकली होती त्याचंसुद्धा तूप सुटलेलं आहे. आता या स्टेजला जे कांदे, शिमला मिरची आणि बटाटे आपण परतून घेतलेले होते ते यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी मोठ्या पीसेसमध्ये कट करून टाकलेला आहे. टोमॅटो टाकणे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण भाजीमध्ये छान दिसतं म्हणून मी इथे टाकलेले आहे. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा इथे मी टाकलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करू शकता. पण ही भाजी जी आहे ही खूप जास्त ग्रेव्हीची खायला चांगली लागत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं अर्धा कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. एक शिट्टी झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकर पूर्णतः थंड करून घ्यायचा आहे. बघा, इथे एक शिट्टी झालेली आहे, कुकरसुद्धा छान थंड झालेला आहे. आता आपण भाजी चेक करून घेऊया. एका शिट्टीमध्ये भाजी जी आहे ती अगदी छान शिजल्या जाते. कुकरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. भाजीचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे आणि कुकरमध्ये अगदी झटपट ही भाजी तयार होते, खायला अगदी रेस्टॉरंटसारखी लागते. सकाळी घाई गडबडीच्या वेळी टिफिनवर सुद्धा द्यायला ही भाजी एक चांगला पर्याय आहे. किंवा आता उन्हाळ्यामध्ये भाजीपाला थोडासा कमी असतो, अशा वेळीसुद्धा ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.